वात्सल्य प्रतिष्ठान आणि केदारनाथ उंबरजे मित्र परिवाराच्या वतीनं आयोजित सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळ्यात सत्तावीस जोडप्यांच्या रेशीम गाठी विविध धर्मगुरू आणि मान्यवरांच्या उपस्थितीत बांधण्यात आल्या.
कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक केदारनाथ उंबरजे यांच्या वाढदिवसानिमित्त या विवाह सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे, पालकमंत्री विजयकुमार देशमुख, आमदार प्रणिती शिंदे, आप्पासाहेब उंबरजे, गौडगावचे डॉक्टर जयसिद्धेश्वर शिवाचार्य महास्वामीजी, बृहन्मठ होडगीचे मल्लिकार्जुन शिवाचार्य महास्वामीजी, नागणसूरचे श्रीकंठ शिवाचार्य महास्वामीजी, मंद्रुपचे रेणुक शिवाचार्य महास्वामीजी, माळकवठ्याचे पंचाक्षरी शिवाचार्य महास्वामीजी, हरिभक्तपरायण गहिनीनाथ महाराज औसेकर, महापौर शोभा बनशेट्टी, आमदार सिद्धाराम म्हेत्रे, माजी आमदार मधुकर चव्हाण, बसवराज पाटील, काँग्रेसच्या ज्येष्ठ नेत्या उज्ज्वलाताई शिंदे, माजी आमदार सिद्धरामप्पा आलुरे, प्रकाश यलगुलवार, शिवशरण पाटील, काँग्रेसच्या जिल्हाध्यक्षा इंदुमती अलगोंडा पाटील, बाजार समितीचे उपसभापती शिरोळे, बाळासाहेब शेळके, राजशेखर हिरेहब्बू, नगरसेवक चेतन नरोटे, अविनाश पाटील, आनंद चंदन शिवे यांच्या प्रमुख उपस्थितीत हा विवाह सोहळा संपन्न झाला. या प्रसंगी केदारनाथ उंबरजे मित्रपरिवाराच्या वतीनं माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे, पालकमंत्री विजयकुमार देशमुख, आमदार सिद्धाराम म्हेत्रे, आमदार प्रणिती शिंदे, महापौर शोभा बनशेट्टी तसंच सर्व धर्मगुरूंचा यथोचित सत्कार करण्यात आला. गौडगावचे जयसिद्धेश्वर शिवाचार्य महास्वामीजी, बृहन्मठ होडगीचे डॉक्टर मल्लिकार्जुन शिवाचार्य महास्वामीजी, हरिभक्तपरायण गहिनीनाथ महाराज औसेकर यांनी या सामुदायिक विवाह सोहळ्याचं कौतुक करत नवदाम्पत्यांना शुभाशीर्वाद दिले.
एक यज्ञ है. केदार जी जिस यज्ञ को प्रारंभ किया है पांच साल पहले, मुझे लगता है यह यज्ञ राजसूय यज्ञ में परिवर्तन हो, ऐसे मैं भगवान श्री चरणों में प्रार्थना करता हूं. बहुत ही सुंदर तरीके से सभी लोगों ने बताया है, आत्मवत सर्वभूतेषु यपश्यति स पंडितः. अपने जैसे मेरे जैसे जो सभी लोग हैं, जो समझता है वो पंडित है, ऐसे कहा गया है. शायद केदार जी सिर्फ अपने कुटुंब को नहीं, बशर्ते उनके नजदीक आने वाले सभी लोगों को खुद के जैसे सोचने वाले एक सही मायने में विद्वान विद्वान व्यक्ति है, ऐसे कहने में कोई संकोच नहीं होना चाहिए. ज्यादा न बताते हुए इतना ही कहूंगा, जैसे सीताराम जी कहे, समाज का ऋण, देश का ऋण, परिवार का ऋण, उसमें का दोनों करते हुए समाज का ऋण भी जो है वह अपने द्वारा जितना हो सकता है उतना उस ऋण से मुक्त होने के लिए कार्यशील हैं, कार्य तत्पर हैं। ऐसे हमारे समाज ऋण मेरा ऋण है, इस तरह सोचने वाले केदार जी उंबरजे को मैं शुभेच्छा देता हूं।
ತಮ್ಮೆಲ್ಲರ ಅಂತರಂಗದಲ್ಲಿ ಸದಾ ವಿರಾಜಮಾನವಾಗಿರುವ ಪರಶಿವ ಚೈತನ್ಯ ಮೂರ್ತಿಗೆ ನಮೋ ನಮಃ. ಈಗಾಗಲೇ ಎಲ್ಲರೂ ಹೇಳಿ ಆಗಿದೆ, ಏನೋ ಉಳಿದಿದೆ ನನಗನಿಸುತ್ತೆ. ಯಾಕಂದ್ರೆ ಉಳಿದಿದ್ದು ಒಂದೇ ಅದೇ ನಿಮಗೆಲ್ಲ ತಿಳಿಸಿದೆ, ಅದು ಅಕ್ಷತಾರೋಪಣ ಸಮಾರಂಭ. ಯಾಕಂದ್ರೆ ಸಮಯ ಬಹಳ ಆಗಿದೆ, ಎಲ್ಲರಿಗೂ ದೂರ ದೂರ ಊರಿಂದ ಅಂತ ಬಂದಂತ ಎಲ್ಲಾ ಬೀಗರುಗಳು ಇಲ್ಲಿದ್ದಾರೆ. ಹೆಚ್ಚೆಚ್ಚು ಮಾಡಿದ್ರೆ ಅವ್ರು ಮತ್ತೆ ಬೀಗಲಕ್ಕೆ ಚಾಲು ಮಾಡ್ತಾರೆ. ಹಾಗೆ ಈ ಒಂದು ಪರಿವಾರದ ಉಂಬರ್ಜೆ ಪರಿವಾರದವರು ತಮ್ಮ ಒಂದು ಏನು ಋಣ ಇದೆ, ಸಮಾಜದ ಋಣ, ಅದನ್ನು ಅದರಿಂದ ಮುಕ್ತ ಮಾಡುವ ಸಲುವಾಗಿ ಈ ಒಂದು ಮಹಾಯಜ್ಞವನ್ನ ಅವರು ಶುರು ಮಾಡಿದ್ದಾರೆ. ಈ ಮಹಾಯಜ್ಞದಲ್ಲಿ ಅನೇಕ ಅವರ ಸಹಪಾಠಿಗಳು ಸಾಥ್ ಕೊಟ್ಟು ಈ ಒಂದು ಮಹಾಯಜ್ಞವನ್ನ ಅತಿ ಮಹಾಯಜ್ಞ ಆಗಿ ಅದನ್ನ ಪರಿವರ್ತನೆ ಮಾಡೋಕ್ಕೋಸ್ಕರವಾಗಿ ತಾವೆಲ್ಲರೂ ಸಹಕಾರ ಮಾಡಬೇಕು.
केदारजीने जो सामुदायिक विवाह सोहळा चालू केला, काही काही गोष्टीचं चिंतन करणं अतिशय गरजेचं आहे. आज आपण जर पाहतो तर आज प्रत्येक ठिकाणी सामुदायिक विवाह सोहळा संपन्न होत आहे. थोडंसं चिंतन केलं तर असं लक्षात येईल की सामुदायिक विवाह सोहळा ही काळाची गरज आहे असं म्हटलं तर वावगं होणार नाही, इतकं लक्षात घ्या. कारण सामुदायिक विवाह सोहळा झाले पाहिजे, पण हे सामुदायिक विवाह सोहळ्याला प्रतिष्ठा केव्हाच प्राप्त होईल की जेव्हा मोठ्यांची लग्न या सामुदायिक विवाह सोहळ्यामध्ये अतिशय राजवैभवानं संपन्न होते. आणि जेव्हा आपण सामुदायिक विवाह सोहळ्याच्या संदर्भात बोलतो, हे गरीब आहेत म्हणून सामुदायिक विवाह सोहळा आपण करत नाही, हे आर्थिक पीडित आहेत म्हणून आपण यांचा सामुदायिक सोहळा करत नाही. तर आज काळाची गरज आहे की सामुदायिक विवाह सोहळा हा व्हायला पाहिजे आणि हा झाला पाहिजे.
माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे म्हणाले की केदारनाथ उंबरजे यांनी पाच वर्षात अनेकांचे संसार उभे करण्याचं काम केलं आहे. दुसऱ्याच्या आनंदातच आपला आनंद शोधण्याचा ते प्रयत्न करत असल्याचे गौरवोद्गारही त्यांनी काढले.
निमित्तानं गेली चार वर्ष हा यज्ञ मांडलेला आहे आणि हा यज्ञ असंख्य अशा लोकांच्या समोर यज्ञ आहे आणि त्याची ऊब मिळावी आणि त्यातून नवी प्रेरणा नव्या दानकर्त्यांना मिळावी अशा प्रकारची ही स्पष्ट भूमिका त्यांनी मांडली. मी त्यांच्या आई वडिलांचंही मनापासून अभिनंदन करतो की आपल्या मुलाला अशा प्रकारची इच्छा व्हावी आणि त्यांनी आपल्या वाढदिवसाच्या दिवशी आपला आनंद व्यक्त न करता दुसऱ्याच्या आनंदात सहभागी होणं आणि त्याचा जय जयकार करणं हीच खरी धर्माची शिकवण आहे. आणि म्हणून आज त्यांना मी मनापासून धन्यवाद देतो. त्यांचे केदारचे दुसरे बंधू, त्यांचाही आज वाढदिवस आहे, त्यांनाही मी धन्यवाद देतो. एक अतिशय चांगल्या अशा प्रकारची प्रथा केदार तसं जर बघितलं तर त्याची अजून पन्नासावी झालेली नाही, पण एवढ्या लहान वयामध्ये अशा प्रकारची सुबुद्धी आणि समाज कल्याण करण्याचं काम, माणसं कॉर्पोरेटर होतात, नगरसेवक होतात, मंत्री होतात, सगळे होतात, पण आपण समाजाचं काहीतरी देणं लागतोय आणि हे देणं पूर्ण करण्याकरता म्हणून त्यांनी जी सुबुद्धी त्यांना परमेश्वराने दिली त्याचा योग्य तऱ्हेनं त्यांनी उपयोग केला.
पालकमंत्री विजयकुमार देशमुख म्हणाले की शेळगीसारख्या हद्दवाढ भागात केदारनाथ उंबरजे यांनी विविध सामाजिक कामं केली आहेत.
खुशीमध्ये साजरी न करता सर्वसामान्य माणसांच्या एक लग्न करायला आई वडिलांना किती त्रास होतो, असं सत्तावीस जोडप्यांच्या आई वडिलांचा त्यांनी दुःख वाचलं, त्यांचा त्रास वाचला, ह्यांच्या सगळ्यांचा आशीर्वाद त्यांच्या पाठीमागे राहणार आहे, हे तितकंच खरं आहे. आणि यामुळं येणाऱ्या कालावधीत या सत्तावीस पेक्षा जास्त विवाह आपल्या हातनं घडावं. ग्रामदेव सिद्धेश्वर त्यांनी प्रार्थना करतो की असं असं तुमचं काम असं असं वाढत जावं. तुमच्या पाठीमागे मी तर आहेच. मी गेल्या वेळेला सांगितलं, पूर्वी सांगतो, विचार राजकीय वेगळे असतील पण केदार उंबरजे हा माझा खरंच मनापासून मित्र आहे, त्यांच्याबरोबर आम्ही राहणार. आणि आजच्या या वा या वाढदिवसानिमित्त आपण येथे सगळ्यांना बोलिलं याबद्दल मी आपल्या सगळ्यांचं वा या केदारजी उंबरजे व त्यांच्या मित्र परिवाराच्या सगळ्यांचं मी आभार मानतो, ज्यांनी या एक चांगलं काम उपक्रम या शेळगी भागातून सुरुवात केलं आणि एक चांगली वेगळी दिशा, एक चांगला मार्ग या भागातील लोकांना दाखवून दिलं, याबद्दल त्यांना खरंच पुन्हा एकदा आपलं मी खरंच त्यांना आभार मानतो.
विवाह सोहळ्यानंतर माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे, पालकमंत्री विजयकुमार देशमुख यांच्या हस्ते केदारनाथ उंबरजे यांचा वाढदिवसानिमित्त सत्कार करण्यात आला. हा विवाह सोहळा यशस्वी करण्यासाठी राजशेखर हत्ती, इरप्पा सालक्की, रेवणसिद्ध आवजे, राजेश उबाळे, नारायण माशाळकर, शिवकुमार कोळी, आप्पासाहेब विभूते, अमर बिराजदार, यासीन मुजावर, चंद्रशेखर बिराजदार, भारत भोसले, पिनू करपे, इरंडा सिंदगी, गुरु ढंगे, सिद्धाराम नागशेट्टी, केदार पाटील, श्रीशैल माळी, संजय बायस, अविनाश बनसोडे, दिलीप मोरे, वीरेश गाडेकर, बसवेश्वर पाटील, अप्पू यलशेट्टी, शब्बीर हुंडेकरी, मधु भोसले, बाळकृष्ण लाड आदींनी परिश्रम घेतले. यावेळी वात्सल्य प्रतिष्ठानचे पदाधिकारी, कार्यकर्ते तसंच केदारनाथ उंबरजे मित्रपरिवार मोठ्या संख्येनं उपस्थित होता. या विवाह सोहळ्याचं सूत्रसंचालन ज्योती वाघमारे यांनी केलं, तर आभार स्वामीनाथ कलशेट्टी यांनी मानले.
स्मृतिमात्रतो भुविमुरां मौनेन्द्रभोगप्रदां रुद्राणि रमणप्रियं तदमितां भूयात् सदा मङ्गलं शुभमङ्गल सावधान.